मिरजेत 10 लाखासाठी विवाहितेचा छळ करून मारहाण, पती, दीर, सासू, सासरा, नणंद यांच्यावर पोलिसात गुन्हा दाखल. माहेरहून 10 लाख रुपये घेऊन ये असे म्हणून विवाहितेला मारहाण करून छळ केल्याची घटना घडली आहे. माहेरहून 10 लाख रुपये घेऊन ये नाहीतर तलाक दे या कारणावरून पती इम्रान मिरासाहेब मुल्ला, दीर तौफिक मिरासाहेब मुल्ला, सासू दिलसाबी मिरासाहेब मुल्ला, सासरे मिरासाहेब बाबालाल मुल्ला, सर्व राहणार सुंदरनगर मिरज, नणंद आयशा रिजवान मुतनवई, मुजावर गल्ली अफसाना आसिफ जमादार, मळणगाव, तालुका कवठेमहांकाळ यांनी विवाहितेला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली असल्याची तक्रार महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे दिली आहे. पती, दीर, सासू, सासरा, नणंद असे 6 जणांच्यावर कौटुंबिक छळ, जीवे मारण्याची धमकी आणि मारहाणीचा गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
गांधी पोलीस चौकी येथे माझी तक्रार दिली आहे. माझे दीर, सासू, सासरे, दोन नंदा आणि माझे पती यांच्याकडून माझ्या बाळास आणि मला माझ्या जीवास धोका आहे, त्यासाठी मी तक्रार दिली आहे. माझे सासरे मिरासाहेब बाबालाल मुल्ला, सासू दिलशाद मिरासाहेब मुल्ला, दीर तौफिक मिरासाहेब मुल्ला, नवरा इम्रान मिरासाहेब मुल्ला, ननंद अफसाना आसिफ जमादार, ननंद आयशा रिजवान मुतवल्ली यांनी माझ्या बाळास आणि मला जीवे मारण्याची धमकी देऊन माझ्या माहेरून 10 लाख रुपये घेऊन ये, नाहीतर इम्रानला डायव्होर्स दे, यासाठी माझा शारीरिक आणि मानसिक छळ केला आहे. माझे दीर हे तौफिक मिरासाहेब मुल्ला MR असून मॅक्लिओड्स कंपनीमध्ये काम करून मळणगाव, तालुका कवठेमहांकाळ येथे ग्रामपंचायत सदस्य आहे. माझी नणंद आयशा रिजवान मुतवल्ली हे मुजावर गल्ली, राहणार चिकणीवाडा येथे असून ती जवाहर हायस्कूलमध्ये शिक्षिका आहे. यासाठी मी त्यांच्या विरुद्ध महात्मा गांधी चौकी येथे तक्रार दिली आहे. माझी विनंती आहे की पोलिसांनी मला न्याय मिळवून द्यावे. योग्य ती कायदेशीर कारवाई करून मला न्याय मिळवून द्यावे, एवढीच माझी मागणी आहे.